मी अक्षता अमोल पाटील. माझी छोटी बहीण आध्या अमोल पाटील हिचा प्रथम वाढदिवस पाटील परिवारातर्फे एका वेगळ्या पद्धतीने साजरा करीत आहोत. आपण सर्वांनी उपस्थित राहून आध्याला शुभ आशीर्वाद द्यावे ही विनंती.
वाढदिवस आहे आमच्या लाडक्या सोनपरीचा. अमोल पाटील यांची लाडकी सुकन्या, जिचं नाव आहे आध्या. मेष राशीवरती जन्म झाला. कुली कन्या पुत्र होती सात्विक, त्याचा हरिक वाटे देवा. अशा पाटील परिवाराच्या वंशवेलीवरती उमललेली लहानशी कली, तिचं रूपांतर फुलात व्हावं म्हणून सर्वांचे आशीर्वाद. पहिला वाढदिवस आणि त्या निमित्त माझ्या इव्हेंटच्या माध्यमामधून, माझ्या युट्यूबच्या माध्यमामधून sandesh sardekar अर्थात या युट्यूबच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कलाकाराला मोठं करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. सर्वांना ही विनंती आहे, कुठेही जाऊ नका, पाहत राहा. sandesh sardekar इव्हेंटच्या माध्यमातून हा सोहळा प्रस्थापित केला जाईल. आध्या अमोल पाटील हिचा वाढदिवस.
नमस्कार मित्रांनो, मी संदेश पाटील, sandesh sardekar या युट्यूबतर्फे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकाल आज प्रथमतःच तुमच्या गावामध्येच अमोल पाटील यांची कन्या आध्या पाटील हिचा प्रथमच वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. समोरच असलेल्या घराच्या वृंदावनामध्येच त्यांनी मोठा एक स्टेज अवेलेबल केलेला आहे. छानसा असा स्टेज बनवून बाजूलाच त्यांनी लहान मुलांसाठी जम्पिंग जपाकची व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळी खेळण्यासाठी, साधण्यासाठी इथे अवेलेबल केलेले आहेत. तुम्ही सर्वकडे पाहू शकाल एक धामधुमीचंच वातावरण. जागेची व्यवस्था जरी लहान असली तरी लहान मुलांसाठी अमोल पाटील यांनी जम्पिंग जपाकची व्यवस्था केलेली आहे. तसंच बाजूलाच असणारं welcome contact for एक छानसा लहान मुलांसाठी उड्या मारण्यासाठी एक साधन तयार केलेलं आहे. बाजूला जम्पिंग जपाकची सुद्धा व्यवस्था झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल जेवणाची व्यवस्था झालेली आहे. चला तर आपण जाऊया समोरच असणाऱ्या समोर असलेलं अमोल पाटील यांचं घर तुम्ही पाहू शकाल. समोरच प्रत्येक गोष्टीची पूर्तता होण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. तुम्ही पाहू शकाल अक्षता आज तिच्या बहिणीच्या वाढदिवसानिमित्त कशी सजलेली आहे. नक्कीच तिच्या बहिणीचा आज प्रथमच वाढदिवस असल्या कारणानं ती एक आनंदाने हर्षाने एकदम मस्तपैकी सजलेली आहे.
यांच्या घरी असलेला हा आनंदाचा दिवस आहे. वाढदिवस म्हटलं की प्रत्येकाला आनंद होतो मंडळी, परंतु शून्यातून विश्व निर्माण केलं, गरिबीतून दिवस काढले, कष्टातून संसार उभा केला आणि त्या बाबांनी दिलेलं प्रेम स्वर्गीय अभिमन्यू पाटील बाबांच्या चरणावरती विनम्र अभिवादन. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिले ते कीर्ती जगा माझी. आजोबा म्हणून त्यांची आठवण आज या ठिकाणी होतोय. आजी गंगा भागीरथी सुरेखा अभिमन्यू पाटील या दोघांच्याही चरणावरती नतमस्तक होऊन कार्यक्रमाची सुरुवात करताना आजी आणि आजोबा महत्वाचा घटक आणि त्या आजी आजोबांच्या मांडीवरती नाती किंवा नातवानं शी किंवा सू करावी आणि ते पुण्य मिळावं. त्या आजी आजोबांना नतमस्तक होऊन या सरडे गावाची ग्रामदेवता मरुआई मातेच्या चरणावरती नतमस्तक आणि त्या विधात्याला साष्टांग दंडवत. त्या ईश्वरी सत्तेशिवाय या जगात झाडाचं पान देखील हलत नाहीये. त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती नतमस्तक होऊन पाटील परिवाराच्या या वंशवेलीला उदंड आयुष्य लाभो. झाला आनंद मनाला आज शुभ दिनाला आणि आध्या बाळाला शुभेच्छा देऊया तिच्या या वाढदिवसाला. गणपती बाप्पा मोरया. त्या गणपती बाप्पाला नतमस्तक होताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कार्यारंभी त्या गणपती बाप्पाला विनम्र शतशः प्रणाम करून या कार्यक्रमाची सुरुवात करावा करण्यासाठी स्वर आपुले या ठिकाणी स्वर हे माझे कराओके ट्रॅक वरती आवाज ऐकायला मिळेल. सरडे गावातील किशोर दादा पाटील यांच्या आवाजातून पहिलं पुष्प त्या गणपती बाप्पाच्या चरणावरती नतमस्तक होऊन गणाधीश जो ईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा नमू शारदा मूल चत्वार वाचा गमू पंथ अनंत त्या राघवाचा. एकदा आवाज येईल, गणपती बाप्पा. मी विनंती करतोय किशोर पाटील दादाला, आपण मंचावरती येऊन प्रभू गणपती बाप्पाला आपण वंदना करूया. पहिलं पुष्प आवाज ऐकायला मिळेल आजच्या या कार्यक्रमात. किशोरजी पाटील यांना विनंती. ज्याच्या घरात आई बाबा आणि ज्याच्या मुखात साई बाबा त्याला कधीच कमी पडत नाहीये. भगवंत शोधायची गरज काय? भगवंत तुमच्या अंतरात तोच बसलाय, माझ्याही अंतरात तोच बसलाय. आणि अशाच पद्धतीने त्या भगवंताच्या चरणावरती नतमस्तक होऊन तल्लीन होऊन मंदिरात अंतरात तोच नांदत आहे. ज्ञानादेही ज्ञानारूपी तुझाच खऱ्या तर भगवंत आहे. अशाच पद्धती कव्वाली ऐकूया सुंदरशी. आलेल्या अतिथींचं सस्नेह मनपूर्वक हार्दिक स्वागत स्थानापन्न व्हावं ही सर्वांना नम्रतेची विनंती या ठिकाणी केली जातोय. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचा अमोलजी पाटील आणि सबीर दादा यांच्या वतीनं सस्नेह मनपूर्वक सहर्ष स्वागत.
चला, वाढदिवस चालू करायचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aadhya, happy birthday to you. Song ready, 3, 2, 1. Yes, clapping us. Rhythm, rhythm डाली. 1, 2,
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
Aadhya, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Aadhya.
Happy birthday to you.
Aadhya,
Happy birthday to
dear Aadhya,
Happy birthday to you.
आद्या बाळाला शुभेच्छा देण्याकरिता आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत पाटील परिवाराच्या वतीनं, अमोलजी, समीरजी यांच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. योजनाताई घरत, तदनंतर जितेंद्रजी चिर्लेकर, तदनंतर नारंगीकरजी, रोशन दादा घरत, आपलंही सहर्ष स्वागत आहे. सुशांतजी माळी, तदनंतर अनेक कलाकार विनोददादा पाटील, किशोरजी पाटील, आलेल्या सर्व ग्रामस्थ मंडळ सारडे, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. धन्यवाद.
बेकरार देखे दामन थाम लूं किसका, बेकरार देखे दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसे ही नाम लूं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है.
अच्छा, क्या बात है. इसमें ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, हम सभी है आरज़ू. Happy birthday to you Aadhya,
Happy birthday to
dear Aadhya,
Happy birthday dear,
dear Aadhya, Aadhya, Aadhya. वाढदिवसाच्या मंगलमय आणि संगीतमय शुभेच्छा. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000, यही हमारी आरज़ू गणपति बाप्पा के चरणों में. अतिशय आनंदाचा दिवस घरामध्ये पाहायला मिळाला. मी विनंती करेन, जास्त गोड तिला भरवू नका आणि क्षणचित्र टिपली जातील. योजनाताईंना पहिलं महत्व द्या. सर्वांना विनंती आहे. आज वातावरण हे पाहायला मिळालं.
और जरा कुछ भी मैं तोहफा लाता, और जरा भी कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे कहा फूलों की जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
Oh,
Happy birthday to you.
Ah,
Happy birthday to
dear Aadhya.
Happy birthday to you.
सर्वांना विनंती आहे, स्नेह भोजन केल्याशिवाय कोणीही प्रस्थान करू नका, ही आग्रहाची आणि नम्रतेची विनंती. या ठिकाणी सन्माननीय योजनाताई घरत आणि जितेंद्रजी चिर्लेकर आपला यथोचित आदरातिथ्य केला जाईल. अमोलजी पाटील यांच्या शुभ हस्ते मायेची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन योजनाताई घरत आणि तदनंतर त्यांच्या समवेत आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं शब्दशः सुमनाने आपल्या पाटील परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्नेह स्वागत आणि धन्यवाद. Welcome, thank you very much.
चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको है पयाम भेजा. दुआ है ये उसे क्या है ऐ शौक तुझको, चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू.
क्या बात है.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Oh, आहा,
Happy birthday to
dear Aadhya,
Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार दिन ये गाए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू.
चला, लहान मुलं लगेच केक आतमध्ये घेऊन जा. लहान मुलांना बसून घ्या. दोन्ही केक आतमध्ये घेऊन जा लगेच.
Happy birthday to you.
आध्या.
Happy birthday to you.
oh आध्या आध्या,
Happy birthday to
dear Aadhya,
Happy birthday to you. Happy birthday.
happy birthday.